प्रभाग क्रमांक 2मधून अपक्ष उमेदवार तौफिक इकबाल कोठीवाले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2मधून अपक्ष उमेदवार म्हणून तौफिक इकबाल कोठीवाले यांनी आज आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. शहापूर येथील निवडणूक कार्यालयात अर्ज दाखल करताना परिसरातील नागरिक, महिला वर्ग तसेच समर्थकांची मोठी उपस्थिती दिसून आली. अर्ज भरण्याचा हा प्रसंग नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे विशेष लक्षवेधी ठरला. तौफिक कोठीवाले हे कृष्णानगर व आसपासच्या परिसरात एक सक्रिय सामाजिक कार्यकर्ता म्हणून परिचित आहेत. सर्वसामान्य कुटुंबातून आलेले तौफिक कोठीवाले हे आपल्या रोजच्या कामासोबतच नागरिकांच्या अडीअडचणीमध्ये धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यामुळेच परिसरात त्यांना तौफिक भैया या नावाने संबोधले जाते. सामाजिक कामातून निर्माण झालेला जनसंपर्क आणि विश्वास हेच त्यांच्या उमेदवारीचे प्रमुख बळ मानले जात आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कृष्णानगर ते शहापूर दरम्यान नागरिकांनी पायी पदयात्रा काढत तौफिक कोठीवाले यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. या पदयात्रेत महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. आपल्या भागातील प्रश्न सोडवणारा, सर्वसामान्यांच्या बाजूने उभे राहणारा उमेदवार म्हणून तौफिक कोठीवाले यांना संधी मिळावी अशी भावना उपस्थित नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. निवडणूक प्रक्रियेची घोषणा झाल्यापासून ते आज उमेदवारी अर्ज दाखल करेपर्यंत तौफिक कोठीवाले हे प्रभाग क्रमांक 2मध्ये चर्चेचा केंद्रबिंदू ठरले आहेत. अर्ज दाखल झाल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आपले मनोगत व्यक्त केले. भागातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते आणि नागरिकांच्या दैनंदिन समस्यांसाठी मी सातत्याने लढा देईन. सर्वसामान्यांच्या विश्वासावर खरा उतरण्याचा प्रयत्न करेन, असे त्यांनी सांगितले. एकूणच अपक्ष उमेदवार म्हणून तौफिक इकबाल कोठीवाले यांच्या उमेदवारीने प्रभाग क्रमांक 2मधील निवडणूक वातावरणात चांगलीच उत्सुकता निर्माण केली आहे. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.